नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील आणखीन एक मंत्री जाण्याच्या मार्गावर, उद्धव ठाकरेंचा मोठा गौप्यस्फोट. शासकीय सदनिका वाटपातील गैरव्यवहार प्रकरणी माणिकराव कोकाटे यांना अटक करण्यात आली. तसेच माणिकराव यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील दिलाय. नाशिक पोलिसांनी लीलावती रुग्णालयातून माणिकराव कोकाटेंना बेड्या ठोकल्या. नाशिक गुन्हे शाखेचे अधिकारी अटक वॉरंट प्राप्त झाल्यानंतर मुंबईसाठी रवाना झाले होते. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठा गौप्यस्फोट केला. माणिकराव कोकाटे हे सदनिका वाटपातील गैरव्यवहार अडचणीत सापडले आहेत. 1995 सालच्या शासकीय सदनिका वाटपातील गैरव्यवहार प्रकरणात नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयाने त्यांना 2 वर्षाच्या कारावासाची आणि 10,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावली आहे. 20 फेब्रुवारी 2025 रोजी प्रथम वर्ग न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. माणिकराव कोकाटे यांनी नैतिक जबाबदारी घेत आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. अजित पवार यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राजीनामा स्वीकारला असून पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे सुपूर्द केला आहे. दरम्यान बुधवारी त्यांची खाती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढून घेत अजित पवारांकडे सोपवली होती. गुजराती समाजाचे लोक आपल्याकडे शिवसेनेत येत आहेत. सध्या जे महाराष्ट्रात आणि देशात प्रकार सुरू आहेत, सत्य काही लपून राहत नाही. काल एका मंत्र्याचा राजीनामा झालाय, आणखीन एक मंत्री जाण्याच्या मार्गावर आहे. मुख्यमंत्री त्यावर पांघरून घालतायत, हे फार विचित्र असल्याचं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. राजकारणासाठी माणसं लागतात, पण ती माणसं कशी आहेत? ड्रग्सशी नाव जोडलेली जाणारी माणसं ठाण्याची आहेत. रिक्षावाल्याच्या भावाला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत. ड्रग्सचा कारखाना सुषमा अंधारे यांनी कागदोपत्री पुढे आणला, पण मुख्यमंत्री त्याची दखल घेण्यास तयार नाहीत. महाराष्ट्रातील मुलं ड्रग्सच्या आहारी जात आहेत. असं असताना आपली मुलं आपण त्यांच्या हवाली करणार आहोत का, असा प्रश्न त्यांनी विचारला. आज सिल्व्हर ओकवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मुंबई महापालिका निवडणुकीकरिता बैठक होणार आहे. मुंबई अध्यक्षा राखी जाधव शरद पवारांसोबत मुंबईतील जागांचा आढावा मांडणार आहेत. राष्ट्रवादीकडून ठाकरे बंधूंना मुंबईतील 22 ते 25 जागांचा प्रस्ताव दिला जाणार आहे. येत्या रविवारी मनसे, UBT आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यात संयुक्त बैठक होणार आहे. कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गटाला भाजपने धक्का दिला. कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर यांचा भाजपात पक्षप्रवेश पार पडणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.